तर आपलं आपल्याकडे टोटल एटी नाईन रूम्स आहेत वेगवेगळे कॅटेगरीजचे.
बरं बरं
एक्झिक्युटिव्ह आहे, डिलक्स आहे, कॉटेजेस आहे आणि स्वीट रूम्स आहे.
बरं.
तर तुम्ही.
आपलाच गाव सोडून आपण इकडे गाव शोधतोय, काय आहे ना. नमस्कार, मी रमेश घेवडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो पनवेलमध्ये आलेला आहे, कर्नाळ्यामध्ये रिसॉर्टला आलेला आहे, विसावा रिसॉर्ट. माझ्या मागे बघताय गेट, तर रिसॉर्टमध्ये आलेला आहे. सोबत आहे विकी आणि हेमंत आहे, ऑफिसचा स्टाफ आलेला आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला इथे आतमध्ये जेवण वगैरे असेल आणि पूर्ण ह्याचं टूर तुम्हाला करणार आहे आणि थोडी तुम्हाला माहिती या विसावा रिसॉर्टबद्दल देणार आहे. हा आपल्याला पंधरा किलोमीटर पनवेलपासून पडतो. इथे यायला अर्धा तास लागतो ना रे यायला, अर्धा तास लागतो. हे बघा बाहेरचा गेट लय जबरदस्त आहे. चला आता रिसॉर्टला आले तर जरा उड्या मारू पाण्यात. सकाळ सकाळची थंडी पडते, दुपारचं ऊन लागतं, तर जरा उड्या मारू पाण्यामध्ये.
एन्जॉय करू.
चला. आणि आतमध्ये एंट्री केल्या गेल्या आहे ना, गणपती बाप्पांचं दर्शन होतं जबरदस्त असं. आणि इथला परिसर खूप भारी आहे, मस्त. आतमध्ये आलेला आहे ना असं गारवा वाटतो, गावाला आल्यासारखं वाटतं. खरं तर हे हा रोड जो गोवा हायवे आहे ना, इथून सगळं पूर्ण जंगलच आहे हा पूर्ण एरिया. हे बघा इथला बाहेरचा नजारा लय भारी आहे. आणि तिथे I love Visava. पहिला आतमध्ये एंट्री केल्या गेल्या ना, पहिला नाश्त्यावरती ताव मारलेला आहे. नाश्ता बघा काय आज सगळ्यातला मिक्स घेतलेला आहे. पोहे आहेत, हे पाव आहेत, बुर्जी पाव पण आहे, इडली आणि ही चटणी आहे.
हा, उतरलो आता, नाश्ता करायला.
सांबार नाही घेतला, बघूया टेस्ट करून सांगूया कशी आहे.
हम्म.
मस्त नाश्ता चांगला, वेगळी टेस्ट चांगली आहे. हवे की जबरदस्त,
हम्म, मस्त आहे. ठीक आहे, तो चांगला आहे.
मस्त एकदम. चेंज करून आलेलो आहे, मस्त नाश्ता पण झाला आणि चहा पण झाला आणि मस्त आता चेंज करून आलो आहे. टी शर्ट घातलेला आहे, जाऊन जरा पाण्यामध्ये उड्या मारू, नंतर पूर्ण फिरू थोडा रिसॉर्ट जबरदस्त. अरे वा मस्त.
चला जाऊया. मस्त वाटतं इकडे जरा, जबरदस्त. चेंजिंग वगैरे करून आलेलो आहे. आणि इकडे आहे फ्रंट ऑफिस. इकडे बुकिंग वगैरे करायला ना आपल्याला इथे यावं लागतं. जर तुम्ही डायरेक्टली येत आहे तर इथे बुकिंग करायला येतो. तर आपण आतमध्ये जाऊया आणि इथले रेट्स वगैरे काय आहेत ते जाणून घेऊया. हे बघा फ्रंट ऑफिस, आतमध्ये जाऊया. इथे रिसेप्शन एरिया आहे इथून, हे बघा. आणि इथे मॅडम आहेत. मॅडम, नाव कसं तुमचं?
संध्या.
अच्छा, इथे टायमिंग वगैरे काय? इथे थोडी रिसॉर्टबद्दल थोडी माहिती सांगा तुम्ही.
तुम्हाला कशा रूम्सची इन्क्वायरी पाहिजे की वॉटर पार्कसाठी?
पूर्ण काय सगळी डिटेल्स, म्हणजे वन डे एंट्री किती आहे आणि नाश्ता वगैरे, दुपारचा लंच.
तर आपलं आपल्याकडे टोटल एटी नाईन रूम्स आहेत वेगवेगळे कॅटेगरीजचे.
बरं बरं
एक्झिक्युटिव्ह आहे, डिलक्स आहे, कॉटेजेस आहे आणि स्वीट रूम्स आहे.
बरं
तर तुम्ही एक्झिक्युटिव्ह रूम्स घेताय, त्याचा चेक इन टाईम दुपारी बाराचा आहे, दुसऱ्या दिवशी दहाचा चेकआउट आहे. रूम तुम्ही घेतलं तर वॉटर पार्क त्याच्यात तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी असतो.
बरोबर
तुम्ही ते पॅकेजवर डिपेंड आहे की विथ फूड घेताय की विदाऊट फूड घेताय.
बरोबर.
ठीक आहे. आपलं विथ फूड पण पॅकेज आहे, विदाऊट फूड पण आहे, विथ ब्रेकफास्ट पण आहे.
पॅकेज किती आहे?
फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
Four thousand.
हां, विदाऊट फूड.
अच्छा,
आणि विथ फूड घेतलं तर eight thousand nine nine thousand.
आणि असे ग्रुपमध्ये येत असेल तर ग्रुपसाठी?
ग्रुपमध्ये असेल तर तुमचा डिस्काउंट भेटेल थोडाफार, पण ते डिपेंड करतं तुमची डेट कुठली आहे, कुठल्या तारखेला तुम्ही येत आहे, काय पॅकेज घेताय, किती लोकं आहेत त्या हिशोबाने.
बरोबर बरोबर बरोबर. आणि वन डेचं कसं आहे, आपण फक्त वॉटर पार्कसाठी येतात तर
वॉटर पार्कसाठी येत आहे, हां, त्याच्यासाठी येत आहे तर त्याचा टायमिंग नऊ ते पाच आहे.
नऊ ते पाच.
त्याच्यात तुम्हाला बाराशे पर पर पर्सन चार्जेस आहे, बाराशे प्लस जी एस टी. त्याच्यात तुम्हाला ब्रेकफास्ट असेल, दुपारी जेवण असेल, लंच आणि संध्याकाळचा हाय टी असेल.
बरोबर बरोबर बरोबर
नऊ ते अकरा ब्रेकफास्ट असतो, एक ते तीन लंच आणि संध्याकाळी पाच वाजता वॉटर पार्क बंद होतो, पाच ते सहा हाय टी असतो.
बरोबर बरोबर. ओके, thank you माहिती दिल्याबद्दल.
Welcome.
<laughs> चला जाऊया जरा पाण्यामध्ये उड्या मारूया. नमस्कार, काय बोलता, बरे आहात ना? नाव कसं तुमचं?
माझा विक्रम कल्लेगाव.
कुठे गाव कुठे? कल्लेरू.
कल्लेगाव.
अच्छा, कल्लेगाव इथेच आहे. Okay, thank you.
Welcome.
हे बघा, इथून एंट्री आहे या साईडनी आणि असेच पुढे गेलात ना इथे लॉकर वगैरे आहेत. तर लॉकरचे किती पैसे आहेत ना ते मी सांगतो थोड्या वेळानंतर, तिथे आपण जाऊन विचारूया. आणि या साईडला आहे डायनिंग एरिया, जिकडे आपल्याला नाश्ता आणि दुपारचं जेवण वगैरे सगळं इथे भेटेल. आपण जेव्हा जेवण करायला जाऊ तेव्हा त्या टायमिंगला बघूच. आणि इकडे आहे ब्रेक डान्स आणि इकडे तुम्ही वॉटर पार्कचा पूर्ण एन्जॉय घेऊ शकता. या साईडला मोठमोठ्या स्लाईड आहेत आणि इथे आहे हे मस्त, इथे पाणी उडतं, मस्त वाटतंय इथे जबरदस्त. आणि लहान लहान मुलांसाठी आहे ना खूप छान आहे इथे. हे बघा, म्हणजे छोटं पाणी आहे इथे, जास्त ॲक्टिव्हिटीज करू शकतात लहान लहान मुलं, खेळण्यासाठी खूप भारी आहे. हे बघा, हा पूर्ण वॉटर पार्कचा व्ह्यू.
आणि मोठं स्विमिंग पूल वरती आहे, याच्या वरती गेलात ना तिकडे मोठं स्विमिंग पूल आहे, तर तिथे पण आपण जाऊ. आतापर्यंत एवढीच माहिती. आपण थोड्या वेळानंतर अजून जेव्हा लंच वगैरे करायला जाऊ तेव्हा जाऊ. आता जाऊन जरा आहे ना पाण्यात डुबक्या मारूया, उड्या मारूया. आणि इथून आहे ना बघा समोरचा व्ह्यू बघा काय भारी वाटतो. समोर किल्ला दिसतोय, जबरदस्त वाटतं इकडे आल्यावरती. हेमंत कसं वाटलं? भारी ना, जबरदस्त. हे बघा इकडे लॉकर वगैरे आहेत. मस्त असं वातावरण इकडचं, परिसर खूप भारी आहे. आता दुसरी राईड, दुसरी एकावर एक चालू राईड चालू झालेला आहे. सोडा गाडी, जाऊ दे कोकणात, जाऊ दे कोकणात. हे बघा इकडे आहे सर्वात मोठं स्विमिंग पूल, जिथे आपण मस्त उलट्या उड्या उड्या मारू शकतो. म्हणजे किती माहिती आहे, अं, चार फूट, चार फूट असेल. चला विकीन उडी मारला, आपण थोडं मोठ्या पाण्यात जाऊया तिकडे. आज एवढी गर्दी नाही आहे. ए हेमंत, ए हेमंत, डान्स.
ते आहे तुम्हाला लॉकर वगैरे सगळं भेटणार. हे बघा, हे अशा पद्धतीने लॉकर आहे तिकडे. हे बघा, आणि इथे रेट्स वगैरे सगळे दिलेले आहेत. हे बघा काका, लॉकर हा का लॉकर किती लागतं?
चाळीस भाडा शंभर डिपॉझिट.
अच्छा, शंभर डिपॉझिट. की जमा केल्यावरती आपल्याला श- शंभर रिटर्न भेटतात. ओके. आणि इथे कपडे पण भेटतात ना? अच्छा, आपल्याला इथे जर कपडे वगैरे नाही ना आणले घरातून तर इथे आपल्याला कपडे पण इथे अवेलेबल होऊन जातात. जबरदस्त. हे बघा, हे सगळे रेट्स आहेत.
थोडा क्रिकेटचा एन्जॉय पण इथे आपण घेऊ शकतो. आणि आमची झालेली आहे मॅच चालू. नो टाकला ना वाटतं पहिलाच. हे बघा मस्त एवढं ग्राउंड आहे पूर्ण. आणि ह्या साईडला हा पूर्ण रिसॉर्ट आहे, वॉटर पार्क वगैरे. हे बघा ह्या साईडनी पूर्ण हा एवढा ग्राउंड भेटतो आपल्याला खेळायला. जर बॅट बॉल घेऊन आलात तर मग असं मस्त क्रिकेट वगैरे खेळायला भेटतं आपल्याला. ए सिंगल डबल घे रे. हा पळ पळ पळ, गेले बाउंड्री गेली. अशा प्रकारे सिक्स गेलेला आहे. इकडे काउंटर लागलेला आहे जेवणाचा. बघूया आजच्या जेवणामध्ये काय काय आहे. इथे प्लेट घ्यायची आहे. हे काय भाजी कसली आहे?
व्हेज कढई, कढई,
व्हेज व्हेज कढई. आणि हे इकडे रोटी, इकडे राईस आहे, डाळ आहे आणि इकडे गुलाबजामुन.
रोटी.
हे काय चिकन? हो राहुल चिकन घेतोय. आजच्या जेवणामध्ये हा एवढा सगळा मेनू आहे. इकडे मस्त असं काउंटर लागलंय. आम्ही जरा क्रिकेटचा एन्जॉय घेत होतो इकडे. हे व्हेज आहे, व्हेज थाळी आहे आणि नॉनव्हेज पण आहे. जर नॉनव्हेज खायचं असेल तर नॉनव्हेज पण खाऊ शकतात. तुम्ही काय घेतलंय?
चिकन.
नॉनव्हेज थाळी आहे.
हो.
चिकन कसं आहे?
चिकन छान आहे, टेस्ट छान आहे.
टेस्ट कशी आहे? नाश्त्याची पण सकाळची टेस्ट चांगली होती ना?
हो.
मस्त ना इकडचं वातावरण भारी आहे, जबरदस्त.
वातावरण भारी, मस्त.
संध्याकाळचे वाजलेत साडेचार आणि नजारा बघा काय भारी वाटतोय परिसर, जबरदस्त असं हिरवळ आणि हे असे फवारे उडतायत. कारंजे संध्याकाळचे आता पब्लिक कमी झालं. बाकी तुम्ही आहे ना सॅटरडे सॅटरडे संडे विकेंडला वगैरे येत आहे ना तर भरपूर गर्दी असते आणि बुकिंग वगैरे अगोदरच करावी लागते इकडची. आजचा जास्त वेळ आहे ना आम्ही ह्या मैदानामध्ये घालवलेला, कारण या मैदानामध्ये खेळायला खूप भारी वाटत होतं. आम्ही दुपारपर्यंत होतो पाण्यामध्ये, त्यानंतर मग इकडेच आलो, खेळायलाच आलो. दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर पण इथंच खेळलो, बरं वाटलं. आता साडेचार वाजलेत, कपडे वगैरे चेंज झालेत आणि आता निघायचं घरी. नजारा बघा काय भारी वाटतो. पण इकडचा परिसर खूप भारी आहे, चांगलं आहे एकदम. म्हणजे गावाला आल्यासारखं वाटतंय. गावात आपलाच गाव सोडून आपण इकडे गाव शोधतोय, काय आहे ना.
या संध्याकाळची चहा प्यायला, चहाचा टायमिंग झाला आहे. आणि नाश्त्यामध्ये आहे
पावभाजी.
पावभाजी. दर दिवशी पावभाजी असते संध्याकाळची, डेलीची एकच आयटम असतो ना?
हो, दे पावभाजी, मिक्स पकोडा.
अच्छा, संध्याकाळचे असतात काय?
हां.
म्हणजे आज फक्त हे आहे, रविवारी असतात व्हरायटीमध्ये की?
शनिवार रविवार असतो पावभाजी.
अच्छा, बरोबर. हा बघा, हा इथे आहे डायनिंग एरिया. इथे तुम्हाला सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता, चहा नाश्ता वगैरे इथे भेटून जाईल. आणि इथून समोरच वॉटर पार्क. चला, थोडं इथे फोटोशूट चाललंय गेटच्या बाहेर, म्हणजे एंट्री गेटच्या बाहेरच इथे I love Visava लिहिलेलं आहे. जबरदस्त असं नाव आहे. चला, हे व्हिडिओ तेच एंड करतो.
पण आम्ही एन्जॉय केली पाण्यात, एन्जॉय केली बा.
हा, एन्जॉय केलेला आम्ही, उड्या मारलेल्या आहे, क्रिकेट खेळलेलं.
पाण्यात एन्जॉय नाही झाली, पण पाण्यात एन्जॉय झाली. क्रिकेट खेळलेलं. आज किती दिवसांनी बॅट पकडली होती, चार पाच सिक्स मारले.
चला, ही व्हिडिओ तेच एंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.